परमिशन दाखवा म्हणा त्याला. शेतकऱ्यांच्या गाड्याला फक्त अडवतात आरटीओ वाले पण. आता ह्या गाड्यांचं काय करायचं? आणि किती टन वजन आहे बघा. अक्षरशः वाहतुकीला सगळं कोण मरा व्हायला लागलाय वाहतुकीचा.
मागे पूर्ण
दाखवा बरं साहेब ते. अहो, एकेका शेतकऱ्याच्या गाडीला वीस वीस हजार फाईन मारता तुम्ही. परवाच एक व्हिडिओ बघितला आहे धाराशिव आरटीओचा, बारा जुलै दोन हजार पंचवीस. ह्याच्यावर टाइम ऑफ पिरियड दिला असेल ना? त्र्याऐंशी पाच पाचशे नव्वद हाईट अठरा अठरा टनाचं आहे ते बघा. एकोणपन्नास हजार. किती दिवस, कितने दिन का है तुम्हारे परमिशन?
जब तक खाली नहीं होगा.
तो तुम एक महीना लगाओगे खाली होने में?
हाँ, तो फिर अभी मा- मैडम, अभी कोई उड़ के तो जाएगा नहीं भाई.
सर, आता ह्याच्या गाडीवर फाईन मारा तुम्ही. त्याच्यावर बघा, ते सगळं आहे का नियमामध्ये? हं? शेतकऱ्या शेतकऱ्यांनीच फक्त पाप केलंय या मोठ्या कंत्राटदार लोकांनी.